नमस्कार. आता अक्षय घाईघाईने इकडे डबा देण्यासाठी येत असतो, तर इकडे रमा ही अण्णांच्या ऑफिसमध्ये आता हजर असते आणि कोणी कोणी डबे आणलेत आणि त्या डब्यामध्ये काय काय आणलंय ते बघत असते. ती आता चेक करत असते. ती आता प्रत्येक डब्यातील पदार्थ चेक करत असते आणि तेवढ्यात तिला असा भास होत असतो की आता कोणीतरी आपलं असं येत आहे आणि इकडे अक्षय येण्याकडे वाटचाल करत असतो. अक्षय काही अंतरावर आलेला असतो. अक्षय विचार करत असतो, मला ही नोकरीची संधी भेटली पाहिजे, मला आता नोकरीची खूपच गरज आहे, काहीही करून मला ही नोकरी मिळवलीच पाहिजे. आता अक्षय डबा घेऊन रमा ज्या संस्थेत काम करते त्याच संस्थेत आलेला असतो. आता अक्षय इकडे आलेला असतो. तो आपली गाडी लावतो आणि डबा घेऊन आतमध्ये जायला निघतो. अक्षय आतमध्ये जात असतो, तेवढ्यात त्याला तेथील वॉचमन काका अडवतात आणि म्हणतात, काय रे कुठे चाललायस? त्यावेळी अक्षय म्हणतो, अहो डबा द्यायला चाललोय. त्यावेळी ते वॉचमन काका म्हणतात, डबा द्यायला आणि कोणाला डबा? त्यावेळी अक्षय म्हणतो, अहो इथं इंटरव्ह्यूसाठी डबा पाहिजे ना, तोच डबा घेऊन आलोय मी, मी सुद्धा एक सेफ आहे. त्यानंतर वॉचमन काका म्हणतात, अरे उशीर झाला. त्यावेळी अक्षय म्हणतो, अहो मला एक संधी द्या, मी खूप लांबून आलोय, मला नोकरीची खूपच गरज आहे आणि माझ्या डब्याची टेस्ट बघितल्याशिवाय तुम्ही कसं म्हणू शकता की मी लेट झालोय म्हणून. आता अक्षयचं ते वॉचमन काका ऐकत नाहीत आणि त्याच्याकडून तो डबा घेतात. अक्षय त्यांना डबा देतो आणि आता अक्षय बाहेर येऊन बसलेला असतो. अक्षय विचार करत असतो, काही होऊ दे पण मला एकदाची संधी मिळू दे. इकडे रमाला आतमध्ये टेस्ट करताना असं जाणवत असतं की आपलं जवळचं आपुलकीचं कोणतरी माणूस आलेला आहे, म्हणून रमा इकडे तिकडे बघते. ती आता ऑफिसमधून बाहेर येते आणि इकडे तिकडे बघू लागते, तिला कोणीच दिसत नसतं. त्यानंतर ती वॉचमन काकांना म्हणते, इथे कोणी आलं होतं का, काय गडबड झाली का इथे? त्यावेळी वॉचमन काका म्हणतात, होय, एक मुलगा आला होता डब्बा घेऊन. त्यावेळी रमा म्हणते, कुठे आहे मग तो? त्यानंतर वॉचमन काका म्हणतात, मी पाठवून दिलं त्याला, त्याने डब्बा दिला होता. त्यावेळी रमा म्हणते, कुठे आहे डब्बा तो? त्यावेळी वॉचमन काका म्हणतात, मी वॉचमनला दिला तो डब्बा. त्यावेळी रमा म्हणते, तुम्ही असं कसं करू शकता, तुम्हाला कळत नाही का? एखाद्या माणसाने इंटरव्ह्यूसाठी आणलेला डब्बा तुम्ही आत न देता बाहेरच्या बाहेर कसा काय पाठवू शकता? आता रमा त्या वॉचमनला खूप सारं झापते आणि म्हणते, तुम्हाला काही कळत नाही का हो? एखाद्या माणसाला खरंच नोकरीची गरज असेल आणि त्याने मनापासून बनवलेला डब्बा तुम्ही ऑफिसमध्ये न देता कसं काय बाहेर पाठवू शकता? आता ते वॉचमन म्हणतात, सॉरी मॅडम. आणि आता रमा त्यांना म्हणते, कोणत्या वॉचमनला दिला? आणि ज्या वॉचमनकडे डब्बा दिलेला असतो तिथे आता रमा येते आणि तो डब्बा बघते, डब्बा खोलते. डब्बा खोलल्यावर आता रमाच्या लक्षात येतं, हाच तो डब्बा जो मला हवा होता. आणि आता डब्यातील एक एक पदार्थ रमा टेस्ट करत असते. रमाला टेस्ट करता करता असं जाणवत असतं, वाव, हाच पदार्थ योग्य आहे आणि हाच शेफ योग्य आहे आणि हाच शेफ आपुलकीने बनवणारा आहे, त्यामुळे ह्या शेफला संधी द्यावी लागेल, असा रमा इकडे विचार करत असते. आता रमाला ती चवसुद्धा आपुलकीची वाटत असते. तर इकडे अक्षय हा आपल्या गाडीजवळ आलेला असतो.
तो डोक्यावर हेल्मेट घालत असतो आणि मनोमन एकच इच्छा बोलत असतो, काहीही असो आज मला ही नोकरी भेटायला हवी, मला नोकरीची खूपच गरज आहे. त्यानंतर रमा इकडे वॉचमन काकांकडे येते आणि म्हणते, जा आत्ताच्या आत्ता त्या मुलाला घेऊन या ज्याने हा डब्बा बनवला आहे. त्यानंतर वॉचमन काका जातात आणि अक्षयला ऑफिसमध्ये घेऊन येतात. अक्षय ऑफिसमध्ये येतो आणि बघतो तर काय, समोर रमा असते. अक्षय म्हणतो रमा, आणि जाऊन रमाला मिठी मारतो आणि म्हणतो, चल रमा आत्ताच्या आत्ता तू घरी चल, अगं मला माहिती नव्हतं तू जिवंत आहेस, आपली मुलगी तुझी वाट बघत आहे. आणि आता तो रमाला घरी घेऊन येतो. घरी घेऊन येतो आणि समोर इरावती असते. आता रमा जाऊन इरावतीचं कानफाड फोडते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.